नमस्कार मित्रांनो, मी Atharv Rangankar पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण इथे पावसला आलो आहे आणि MANISHA I T सेंटरला आज भेट देणार आहोत. तर आज त्यांच्या सेंटरला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. तर आज त्यांचा कार्यक्रम आहे, सेलिब्रेशन चालू आहे. तर सरांना विचारूया त्यांचे काय काय कोर्सेस आहेत, त्याबद्दल सर्व माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी विनोद गोळपकर, MANISHA I T centre पावसमधून. आमचं दोन हजार तीनपासून M MANISHA I T centre Pawas इथे एम एस सी आय टीचं सेंटर आहे. एम के सी एलचं अधिकृत एक्झाम सेंटर आणि लर्निंग सेंटर आहे. आज M S C I T course सुरू होऊन पंचवीस वर्ष कंप्लीट झाली आहेत, तर त्याबद्दल आम्ही इथे आज सेलिब्रेट करत आहोत. आणि आमच्या इथे एम एस सी आय टीसोबतच क्लिकचे Tally, advance Excel, D T P, hardware, networking असे वेगवेगळे कोर्सेस आमच्याकडे रन करतो आम्ही. एम एस सी आय टीमध्ये आता नव्यानेच ए आयचं इंट्रोडक्शन केलं गेलं आहे आणि त्याच्यामधून आम्ही वेगवेगळी ए I tools पण या कोर्समध्ये मुलांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सो मी इथे जास्तीत जास्त मुला लोकांना आवाहन करेन की त्यांनी M S C I T course करावा आणि त्याच्यामधून ए आयचे नवीन नवीन टूल्स किंवा सायबर सेक्युरिटी सारखे टूल्स जे आहेत ते सगळे यामधून शिकून घ्यावे.
इथे एम एस सी आय टीमध्ये हे सर्व कोर्सेस तुम्हाला मिळतील. एम एस सी आय टीच्या नोव्हेंबर बॅचसाठी सध्या प्रवेश सुरू आहे. प्रवेशासाठी अंतिम तारीख तीस नोव्हेंबर असून इच्छुकांनी लवकरात लवकर आपला प्रवेश नोंदवावा. त्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा.